गडहिंग्लज येथील बाळूमामा मंदिराचा रस्ता चिखलमय झाल्याने नागरिक हैराण. शिवसेना जिल्हा संघटक वैभव खोडवे यांच्या पुढाकाराने प्रशासनाकडे निवेदन. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, अमर चव्हाण यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती.
गडहिंग्लज येथील बाळूमामा मंदिराकडे जाणारा मुख्य रस्ता सध्या पूर्णतः चिखलमय झाल्याने नागरिक आणि भाविकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. पावसाळ्यापूर्वीच दमदार हजेरी लावणाऱ्या मान्सूनपूर्व पावसामुळे या कच्च्या रस्त्यावर दलदल निर्माण झाली असून वृद्ध आणि अपंग भाविकांसाठी मंदिरापर्यंत पोहोचणं अत्यंत अडचणीचं बनलं आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शाखा प्रमुख आणि कोल्हापूर जिल्हा संघटक वैभव गोविंद खोडवे यांनी गडहिंग्लज प्रांताधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना रस्ता दुरुस्तीबाबत निवेदन सादर केलं. त्यांनी नम्र मागणी केली की या रस्त्याचं तातडीने डांबरीकरण करून भाविकांना पावसात सुसह्य प्रवासासाठी रस्ता करून द्यावा. निवेदन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, पंचायत समितीचे माजी सभापती अमर चव्हाण, निरंजन देसाई, सुभाष नाईक, प्रकाश जाधव यांच्यासह स्थानिक शिवसैनिक उपस्थित होते. भाविकांचा प्रचंड ओघ असलेल्या या मंदिर परिसरात योग्य पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे प्रशासनाची जबाबदारी असल्याचं मतही यावेळी व्यक्त करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.